बदलापूर घटनेच्या निषेधार्थ आणि राज्य सरकारच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा परिषद पूनम गेट येथे तीव्र निदर्शने करण्यात आली.
काय या एकनाथ शिंदेचं करायचं काय? फाशी द्या. या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
राज्य सरकार बरखास्त करावे, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी राजीनामे द्यावेत, राज्यपालांनी त्वरित सरकार बरखास्त करावे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष अजय दासरी यांनी आंदोलनावेळी केली.
हे जे मिंदे सरकार आहे आणि हे जे फडणवीस सरकार आहे, या सरकारच्या हातातून सूत्र निसटलेली आहेत, त्यांच्या जमिनीखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी या निदर्शनाच्या माध्यमातून त्यांना आव्हान देऊ इच्छितो की त्वरित तुम्ही राजीनामे द्या, सरकार बरखास्त करा. ज्या सरकारला लहान लहान थोर महिला भगिनी यांचं संरक्षण करता येत नाही, अशा सरकारची कीव आम्हाला येते. आणि म्हणून राज्यपालांनी त्वरित हे सरकार बरखास्त करावं आणि निवडणुकीला सामोरे जावं. आम्ही तयार आहोत, आम्ही निवडणूक लढवायला तयार आहोत. जनता वाट बघते. अशा बलात्कारी लोकांना पाठीशी घालणाऱ्या शासकीय यंत्रणेला सुद्धा आम्ही आव्हान देऊ शकतो की तीन महिने चार महिन्यानंतर आदरणीय उद्धवजी ठाकरे या Maharashtra चे मुख्यमंत्री झाल्यानंतर या Maharashtra मध्ये शांतता आणि सुव्यवस्था निर्माण होणार आहे.
बदलापूर येथील त्या शिक्षण संस्थेवर कठोर कारवाई करण्यात यावी, संबंधित आरोपी आणि दिरंगाई करणाऱ्या शाळेतील अधिकारी कर्मचाऱ्यांवर देखील कठोर कारवाई करण्यात यावी, पीडितेला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी केली. केंद्रात आणि राज्यात भाजपचे सरकार आल्यापासून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. संबंधित आरोपींना कायद्याची भीती राहिलेली नाही. फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून नराधमाला फाशी देण्यात यावी अशी मागणी दत्तात्रय पंत वानकर यांनी केली.
आपल्याला माहिती आहे, गेल्या Maharashtra मध्ये जे हत्याकांड होत आहेत, जे बलात्काराच्या घटना घडत आहेत, आपल्याला माहिती आहे की अक्षरा म्हात्रे असेल, गेल्याच आठवड्यामध्ये यशस्वी शिंदे असेल, जे उरणला हत्याकांड झालं तिथं बलात्कार झाला, हत्याकांड झालं, त्या नराधमाला त्या ठिकाणी फाशी द्यावी अशी मागणी त्या ठिकाणी झाली. आणि नुकतंच कोलकातामध्ये सुद्धा जे डॉक्टर निपुण सक्सेना आहे तिचं सुद्धा त्या ठिकाणी बलात्काराने हत्या झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की केंद्रात आणि राज्यात जवळजवळ भाजप आणि या मिंदे गटाचं सरकार या ठिकाणी आलेलं आहे. जेव्हापासून हे सरकार आले तेव्हापासून अशा घटना वाढलेल्या आहेत. कायदा सुव्यवस्थेचा बोजबारा वाजलेला आहे, कायदा सुव्यवस्था राहिलेला नाही. जे कोणी आरोपी आहेत त्यांना या ठिकाणी कायद्याची भीती राहिलेली नाही. आम्ही पक्षाच्या वतीने अधिकार करतो, निषेध करतो आणि या नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून या नराधमांना लव-, लवकरात लवकर फाशी देण्यात यावी अशी मागणी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करतो.
यावेळी उपनेत्या अस्मिता गायकवाड, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, दत्तात्रय गणेशकर, शहर प्रमुख दत्तात्रय वानकर, उपशहर प्रमुख लहू गायकवाड, आबा सावंत, पूजा खंदारे, सुरेश शिंदे, अनिल जाधव, सुरेश जगताप, ऋषी दोरकर, अमोल भोसले, बाळासाहेब पवार, दत्ता खलाटी, डॉक्टर शकील अत्तार, संदीप बेळमकर, धनराज जानकर, जगदीश मुल्ला आदी शिवसेना, महिला आघाडी, युवा युवती सेना आणि सर्व अंगीकृत संघटना, आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.